हाय सर्वांना, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि मी पण मस्त मजेत आहे. तर इथे बघा, तनूने बनवला आहे मुकुट. तर तनूने एकलीने नाही बनवला, तिच्या पप्पांनी बनवून दिला तिला, पण तिने पण मदत केली. तर खूप छान वाटत होता. आणि तिने दोघांनी जाऊन मार्केटमधून हा कागद आणला बघा, मस्त रंगीत कलरचा. तर खूप छान होता, मस्त. कागद नाही, कापड आहे ते कापड, असं एकदम मऊ मऊ कापड होतं ते, रबलासारखं. तर आणि बघा हे गोल टिकल्यासारखं तिने बघा, तिच्या पप्पांनी तिला बस एवढंच करून दिलेलं, तर तिने दिमाग लावलेला आणि मला बोलली, मम्मी मला हे असं चिपकायचं आहे वरती, गोल गोल कापते मी. तर मी तिला कापून दिलं गोल. आणि म्हणजे तिला किती <laughs> मला तर नवलच वाटतं आहे तिचं, म्हणजे किती दिमाग लावते ती. म्हणजे आम्हाला दोघाला पण असं वाटलं नाही की आता याला काहीतरी सजावट याची करावं म्हणून, पण ती बोलली मम्मी खूप छान वाटतं. तर बघा आम्ही दोघ्याजणी बनवत आहे. तर सगळं बनवून खूप छान वाटत होता मस्त. आणि तिला तर खूपच छान वाटत होता. ती शाळेत गेली तर डोक्यात घालूनच गेली मस्त राजकुमारीसारखं. तर खूप छान वाटत होता आणि त्याचा कलर पण खूप छान आहे. तर बघा आज संपूर्ण झाल्यावरती तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तनुची बघा थोडीशी मी मजा घेतलेली, तर ती कशी बोलते तर नक्की तुम्हाला हसायला येईल. तर चला मग, मुकुट बनवून तयार झाला आहे. तर फायनली राजकुमारीचा मुकुट बनवून तयार झालेला आहे. तर राजकुमारी बघा किती सुंदर आणि किती क्यूट दिसत आहे. कसं वाटतंय?
मला राण्यासारखं वाटते.
राणीसारखं वाटतंय.
हो.
राणी बनली तू. खूप छान बनवलं बघू. वाव, मागून फिर. तर बघा आता हे हे मुकुट हिला घेऊन शाळेत जायचं आहे. हो ना, शाळेत घेऊन जायचं आहे ना तुला?
हो.
मॅमला दाखवायला.
हो.
मग याच्यावरती काय मार्क भेटणार आहे?
मला हंड्रेड मार्क भेटन वाटतं.
<laughs>
हम्म.
Hundred mark.
हा.
अरे वा.
किती छान आहे ना यो.
हा गड्या, खूपच छान आहे. तुला छान वाटतंय ना?
हो.
पण तुला वाटत असेल ना मी राजकुमारी बनले म्हणून.
हो.
व्हायचा.
हो, बस सांग ना, व्हिडिओ कॉल कर लागली.
<laughs> चलो बाय.
बाय.
आजचा पेपर कसा गेला पिल्लू?
खूप छान गेला, खूप सोपा होता.
व्यवस्थित लिहिलं तू सगळं?
हो.
काय काय प्रश्न आले होते?
हे बघ, पहिलं होतं सांग, ठसाचं कोणतं नाव आहे? ठसा. मग मी असं नाव लिहिलं आणि ससा, आणि मग मी ससा लिहिलं नाव.
हा.
आणि खाली होतं ल ल म्हणजे कोण जे ल शेवटला आलं अ, ते शब्द लिहून मग मी मम्मी बी ते मग मी ते बी लिहिलं. आणि मग मग आहे ना खाली खालचं मला माहितीच आणि आता मी मागचं सांगते. मागं ना जोडीचं होतं. अ, य- म्हणजे आप आपण काय नाव नाही असतं का, त्याची जोडीचं होतं. आणि त्याच्या खाली ना का की कु कु के काई को कौ तसं होतं ना. मग मी ते बी लिहिलं. आणि सगळ्या शेवटी होतं खूप आसान, ते असं छोटं छोटं लिहायचं आणि आणि लिहायचं होतं. ते खूप सोपा पेपर गेला.
अरे वा, छान झालं मग, मस्त.
मला एकच नाही माहित.
कोणचं मग सोडलं काय तू लिहायला?
अ, हा नाही सोडला नाही.
मग?
अ, ब- हे बघ, शब्दाला पहिला अक्षर द्यायचा, दुसऱ्या द्यायची, दोन मात्रा द्यायची, एक मात्रा द्यायची, असं असं होतं. मग मग काय होतं, मग मी ते शब्दाला उकार वेलांटी असं दिलं, मग ते शब्द झाले, झालं, संपलं. आज खूप सोपा पेपर होता. तुला उद्याचा पेपर माहित नाही सोपा आहे का मुश्किल आहे.
अरे अरे, मग आता कसं? उद्या कोणता पेपर आहे?
ते आम्हाला लिहायला सांगलं लिहायला.
आ?
संडे मंडे ना पाठात करायला लागला मग संडे ती S U N D A Y Sunday आणि बाकीचे नाही माहित.
अरे कसं माहिती नाही मग पाठ करायचं ना. हम्म.
नाही.
कसं काय?
नाहीच आहे.
हात काढ तोंडचा.
आम्हाला नाही पाठात आहे, तू तर शिकव ना मग.
संडे मंडे तुला लावू दीदीने लिहून दिले होते ना?
Sunday, Monday, Tuesday, Saturday, Thursday, Friday.
Spelling पाठ करत सांगायला सांगेल ना मग मॅमनी.
हो, मला मला माहिती आहे S U N D A Y Sunday आणि बाकीचं नाही माहित.
हा. कसं माहिती नाही? कधी माहिती व्हायचं मग?
अह, मला नाही माहित. काय आता? आला काय?
पण आज आज छान वाटलं का तुला पेपर देऊन?
हो.
किती छान वाटलं? किती जरा?
खूप.
खूप छान वाटलं.
हो, खूप छान. बाय.